नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी एक professional psychological counsellor, life coach, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आज आपण बघूया की लोकांशी कसं वागायचं, कारण बरेचदा काय होतं ना की आपण लोकांशी खूप चांगलं वाट वागतो. आपल्याला वाटतं की कारण आपली शिकवणच आहे लोकांशी छान नम्रतेनं वागायचे, चांगलं वागायचं, पण थोडी स्ट्रॅटेजी आपल्याला आता चेंज करायला हवी, कारण काळ बदलतोय. कारण काय होतं ना, आपल्या या अति चांगुलपणाचा कोणी गैरफायदा घेऊ नये यासाठी सुद्धा आपल्याला काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्याला वाटतं की आपण लोकांची मदत करावी, लोकांना नेहमी चांगलं वागावं, पण काही गोष्टी लक्षात ठेवायला सुद्धा हव्यात. त्या कुठल्या कुठल्या आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. काय आहे ना की बरेच जणांना सवय असते खूप काम करायचं, खूप काम करायचं, जे काम असेल ते मीच करते, मीच करते. आणि दुसऱ्यांना काय असते, करते बरी आहे ना की ही करते काम, मला आराम मिळतोय. पण मित्रांनो, तुम्हाला सांगते की तुम्हाला जेवढं काम पेलवेल तेवढंच काम करा, कारण तुम्ही दुसऱ्यांना आनंदी ठेवण्यासाठी कितीही काम केलं, कितीही झिजलात, रक्ताचं पाणी केलं, तरीही तुमची गरज संपल्यावर ते तुमच्याकडे ढुंकूनही बघणार नाही. उलट तुम्ही एवढं करूनही ते तुम्हाला नावच ठेवतील, म्हणतील काय तुम्ही, तुम्हाला वाटतं की हां हिला त्रास होऊ नये म्हणून मी काम करून घेते, आपल्याकडून होत नाही तरीही आपण काम करतो. असं बऱ्याच जणांची सवय असते की आपल्याकडून होत नाही तरीही घरात भांडणं होऊ नये, दुसऱ्यांना त्रास होऊ नयेत यासाठी ते लोकं काम करत असतात. पण त्याचा काही फायदा होणार आहे का? ज्यांच्यासाठी तुम्ही काम करता, ज्यांची कामं कमी व्हावीत म्हणून करता, ते म्हणतील तिला सवयच आहे काम करायची म्हणून करते, मी थोडी कर म्हटलं. तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला पेलवेल तेवढीच कामं करा. दुसऱ्यांना खुश करण्यासाठी किंवा घरातलं वातावरण खराब होऊ नये म्हणून काम करू नका, कारण तुम्ही कितीही काम केलं, ज्या व्यक्तीला घरातील वातावरण खराब करायचं असेल तो व्यक्ती करणारच.
आणि उलट नावही तुम्हालाच ठेवेल. तेव्हा लक्षात घ्या, जेवढं काम आपल्याला पेलवेल तेवढंच काम करा. उगाच दुसऱ्यांसाठी स्वतःची झीज करून घेऊ नका, कारण त्यातून तुम्हाला काही मिळणार नाही. उलट ते लोक तुमच्याबद्दल वाईट बोललेत, टोमणे मारलेत तर तुम्हाला दुःख होईल. सेकंड, आपण जाऊया की आपल्यावर खूप काही प्रसंग येतात. प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले प्रसंग येतात, वाईट प्रसंग येतात. तेव्हा लक्षात ठेवा, लोकांना ओळखा की कोण माझ्यासोबत वाईट प्रसंगात होतं, कोण माझ्यासोबत चांगल्या प्रसंगात होतं, कोण कसं वागलं होतं. हे बोलू जरी नका तरी लक्षात ठेवा आणि तुम्ही तसंच वागा, कारण हे गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला ते किंमत देणार नाही. त्यांना वाटेल हिला काय काही म्हटलं तरी चालतंय, शेवटी येतेच माझ्या दारी, असं होईल. तेव्हा आपला स्वाभिमान जपा. अभिमानी म्हणू नका, पण स्वाभिमानी नक्कीच राहा. तुमच्या म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये काही कौशल्य असतात. ती कौशल्य सहज मिळालेली असतात का? तुम्ही ती मिळवलेली असता, त्याच्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम केलेली असतात. तर त्या कौशल्याचा कुणाला गैरफायदा घेऊ देऊ नका. बरेचदा असं काय असतं ना, फार लोक गोड बोलतात त्यांचं काम असलं की. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला खूप छान खायचे पदार्थ बनवता येतात, तर मग काय म्हणतील, अगो किती सुंदर बनवतेस, किती छान टेस्ट आहे, मला तर बाई जमतच नाही, कशी बनवतेस, ओ अशी बनवतेस का, ए मला बनवून देशील का, झालं. आणि तुम्ही पोळे नाही तर म्हणू शकत नाही. असंच तुमच्या कौशल्याचा ते गैरफायदा घेतात, तुमच्याकडून बनवून घेणार आणि बनवून झाल्यावर परत तुमच्याच चुगल्या करणार. आणि असं तुम्ही दहा दा तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही यावेळेससुद्धा तो पदार्थ बनवून दिला, सहा महिन्यांनी बनवून दिला, परत आठ महिन्यांनी बनवून दिला, दहा महिन्यांनी, पंधरा महिन्यांनी काय झालं ना की तुम्हाला घरी काहीतरी प्रॉब्लेम आला, म्हणजे कोणीतरी आजारी आहे किंवा मुलांचं स्कूल आहे एक्सेट्रा, काहीही एखादा प्रॉब्लेम आला असं आपण कन्सिडर करूया. आणि तुम्ही त्यावेळी त्या व्यक्तीला म्हटलं की अगं माझं नाही जमणार, यावेळेस ना मला थोडं काम आहे, त्यामुळे मी यावेळेस नाही करू शकणार तुझी मदत. झालं. ते एवढे दिवस तुम्ही त्याला मदत केली ना, ते तिच्या मुळीच लक्षात राहणार नाही. पण तुम्ही आज नाही बोललं, ती ती लक्षात ठेवेल आणि तुमचा डांडोरा पिटवेल की बाई मी तिला असं म्हटलं होतं, तिने काहीच केलं नाही.
आता काय झालं असतं केलं असतं तर तिनं काही कामाचीच नाही, कधी मदत म्हणून तिची नाहीच आहे. तुम्ही जे आठ नऊ वेळास तिला मदत केली ती, हे मी एक खाण्याच्या पदार्थाचं उदाहरण दिलं, पण अशी वेगवेगळी करणं असतं. कधी कोणाच्या शॉपिंगला प्रत्येकदा ए चलते का गं शॉपिंगला, ए चलते का गं शॉपिंग, आपण हो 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 म्हणतो. बरेचदा आपल्याला काही शॉपिंग करायची पण नसते तरीही आपण जातो. पण तुम्ही एकदा तिला नाही म्हटलं, तिला एकदा थोडी चल म्हटलं तर नाही म्हटलं. अशी अनेक उदाहरणं तुमच्या माझ्या लाईफमध्ये आहेत, ती मी तुम्हाला वेगळी सांगायला नको, नाही का? तेव्हा कुणाला आपलं कौशल्य सहज वापरू देऊ नका. आपण ते खूप मेहनतीने बनवलेलं असतं. रांगोळी काढण्याचं, रांगोळी काढणं तुम्ही सहज शिकलेत का? नाही ना. तुम्ही क्लास लावला, तुम्ही कुठे बघून केलं, तुम्ही यूट्यूबवर बघून केलं, तुम्ही कुणाचं बघून केलं, तुम्ही प्रॅक्टिस केली, तुम्ही मेहनत घेतली ना त्याच्यावर. तर ते कौशल्य असंच सहज कुणाला वापरू देऊ नका. त्याच्यानंतर प्रत्येक वेळी अवेलेबल होऊ नका. कारण बरेचदा काय असतं ना की लोकांना सवय असते की हां तिला काही काही काम नसतं, तिला काही कधीही म्हटलं ना तर ती येतेच, कामच काय असतं तिला. म्हणजे तुम्ही येता, तुम्ही तिची मदत करायला जाता समोरच्या व्यक्तीची, त्याच्याबद्दल ती धन्यवाद नाही मानणार, पण दुसऱ्यांना काय म्हणणार, तिला काय काम असतं का, ती काय कधीही येते, तिचं काही एवढं नाही. म्हणजे तुमचीच उलट काय करणार, तुमच्याबद्दलच वाईट चुगल्या करणार, वाईट बोलणार. तेव्हा प्रत्येक वेळी अवेलेबल होऊ नका. मग त्यांना वाटतं की यांना काही नाही, बिनकामाचेच आहे. तुम्ही चांगल्या मनाने जाता मदत करायला, पण समोरचे त्याचा गैरफायदा घेतात. त्याचप्रमाणे नाही म्हणायला शिका. नाही म्हणता येणं खूप गरजेचं आहे. ते नाही नम्रपणे म्हणा, पण तेवढंच ठामपणे म्हणा. एखादी गोष्ट असते की एखादा डिसिजन असतो, मला नाही पटत ना, एखादा व्यक्ती आहे तो म्हणत असेल की नाही नाही मला ना तुझ्याकडून एवढे पैसे दे, म्हणजे नेहमीच तो मागतोय, नेहमीच तो मागतोय, तुम्ही एक दोनदा मदत केली, पण तो नेहमीच मागायला लागला, तुम्हाला तेवढंच ठामपणे नाही म्हणता यायला हवं की नाही. एखादा व्यक्ती तुमच्यासोबत अतिप्रसंग करायचा प्रयत्न करतोय, किंवा अतिप्रसंग म्हणजे दूरचा व्यक्ती नाही, जो आपल्या रिलेशनमधला आहे, काही आहे, तो तुमची गंमत गंमत करता करता तो छेड खातो, तुम्हाला त्याच वेळी ठामपणे नाही म्हणता यायला हवं.
तेव्हा किंवा वेगवेगळ्या अँगलने आपण या गोष्टीचा नाही म्हणण्याचा वेगवेगळ्या सिच्युएशननुसार आपण त्याचा वापर करू शकतो. एखादी व्यक्ती नेहमी नेहमी आपल्याला बोलवत असेल, अगं मला हे मदत करू लाग, अगं मला ते मदत करू लाग, अगं आज माझं हेच राहिलं गं, अगं माझ्या मुलाला, नेहमी अवेलेबल व्हायचं का? नाही. नेहमी कुणालाही अवेलेबल होऊ नका, तुमची किंमत राहत नाही. तर तुम त्यांच्या फायद्यासाठी तुमचा वापर करून घेतात आणि उलट नंतर तुमचीच बदनामी करतात. सो नेहमी अवेलेबल होऊ नका. Then last ते आपलं आधी स्वतःचा विचार करा. कसं आहे ना, प्रत्येक व्यक्तीने स्वतःचा विचार करणं फार गरजेचं आहे. तुम्ही दुसऱ्याचा विचार करून कितीही त्यांच्यासाठी केलं तरी ते खुश होणार नाही. वेळ आल्यावर ती तेच म्हणेल, आमच्यासाठी काय केलं? तुम्ही झिजून झिजून कष्टाने झिजून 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 तुमचे सगळं काय म्हणते त्याला, मांस, चमडी, त्वचा जरी काढून त्याचे शूज जरी बनवले, ज्युती जरी बनवली, चप्पल जरी बनवली आणि त्या व्यक्तीला दिली तर ते म्हणतील आम्ही थोडी म्हटलं होतं, काय केलंस आमच्यासाठी, आम्ही सांगितलं होतं का करायला? तेव्हा स्वतःकडे लक्ष द्या, आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. एवढंच मला सांगायचं असेल. सुज्ञ असाल तर शहाणे व्हा, कारण आपल्याला सुद्धा दुनियादारी यायला हवी. दुनियादारी खूप गरजेची आहे. मला असं म्हणायचं नाही की तुम्ही स्वार्थी बना, तुम्ही कुणाला मदत करू नका, असं मला मुळीच म्हणायचं नाही. पण दुनियादारी शिका. आज काय होतं ना की शाळा कॉलेजेसमध्ये पुस्तकी शिक्षण दिलं जातं, पण दुनियादारी शिकवलं जात नाही. ती दुनियादारी आपल्याला आपल्या मुलांना आपल्या घरातून शिकवायची आहे. एनिवे, मला तुम माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Sharing is caring. धन्यवाद.